खालापूर तालुक्यातील मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेवर मुंबई बाजूस तीव्र उतारावर फुटबॉलपासून काही अंतरावर टेम्पो ट्रकचा अपघात. कोंबडी वाहतूक करणारा टेम्पो साखरेची वाहतूक करणारा ट्रकला मागून धडकल्याने हा भीषण अपघात झाला असल्याचे समजते. अपघाताची तीव्रता एवढी होती की गाडीने पेट घेतल्याने दोन्ही गाडी जळून खाक झाल्या. चालक जागेवरच जळल्याने मृतदेह काढण्यासाठी मोठी मेहनत घेण्यात आली. या उपचारार्थ अपघातग्रस्तांना MGM hospital Panvel येथे रवाना करण्यात आले. यावेळी मदत कार्यासाठी देवदूत यंत्रणा, IRB patrolling, Delta Force, Maharashtra सुरक्षा बल, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, खोपोली नगरपालिका फायर ब्रिगेड, लोकमान्य हॉस्पिटल ॲम्ब्युलन्स व्यवस्था यांनी महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा बोरघाट आणि खोपोली पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली संबंधित अपघातग्रस्त मदत कार्य पूर्ण करण्यात यशस्वी झाले.